नमस्कार, मी रमेश चरावंडे. आज आपण ग्रोव्हिजन कंपनीच्या माध्यमातून कुंभारी, भोकरदन तालुका, काकासाहेब सहाने ह्या शेतकऱ्यांच्या आद्रकीच्या प्लॉटवर आलो असून त्यांच्या आद्रकीला आपल्या ग्रोव्हिजन कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यानंतर नेमकं त्यांना रिझल्ट कसा आला, आज आपण त्यांच्याच मुखानं ऐकणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं सर्वप्रथम परिचय करून द्या.
माझा परिचय काकासाहेब तुकाराम सहाने, राहणार कुंभारी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझा नंबर आहे 9673692430. आता यांचे आमची ओळख अशी झाली, गेल्या वर्षी हे मिरची दाखवायला मी यांना आपल्या प्लॉटमध्ये आणलं. शेतात आलो आम्ही आणि त्यांची ती आपल्या अद्रक लावली होती थोडी. अद्रक त्यांनी पाहिली, ते म्हणे याच्यात काय सोडलं? म्हणलं मी काही सोडलं नाही बुवा अजून. त्याच्यानंतर मग ते म्हणे आपल्याकडे असे असे प्रॉडक्ट आहे बुवा, सोडता का? मला सोडू. मग त्यांचे त्याने ते 2-3 प्रॉडक्ट दिले माझ्याकडं. मग आम्ही ते जो 5-6 हजार रुपये त्यात खर्च केले आणि ते प्रॉडक्ट असं मस्त वाटलं बा, एकदम भारी. ते मस्त क्वालिटी गिलिटी एकदम झाडागिडा असे मस्त फळले. त्याच्यानंतर मग ते भारी जमलं. त्यांच्या हातातच मी गेल्या वर्षी पण विकून त्यांच्या हातात मग अद्रक पूर्ण विकून घेतली.
बरोबर आहे.
हां.
म्हणजे सरांना आपण मागच्या वर्षी अद्रकीसाठी अद्रकीला म्हणजे अक्षरशः 4 ते 5 महिने झाले होते, त्यानंतर आमची भेट झाली, त्यावेळेस सुद्धा त्याला आपण प्रोडक्ट दिले होते आणि रिझल्ट छान आला होता आणि अद्रक चांगली निघली होती ॲव्हरेज सुद्धा. आणि ह्या वर्षी तर त्यांनी सुरुवातीपासूनच आपल्या ग्रोव्हिजन कंपनीचे प्रोडक्ट वापरणं सुरू केलेले आहे. तर आपण बघू शकतो की आता 28 ऑगस्ट 2024 ह्या अद्रकीची कंडिशन आपण बघू शकतो.
हां.
हे जूनची किती लागवड आहे आपली?
जूनची मला वाटतं 12-13ची लागवड होती.
12-13 जूनची लागवड आपण बघू शकतो. एकदम टॉप क्वालिटी आहे, कुठंच अद्रकीवर सड नाही, कुठल्याच प्रकारचा करप्याचा अटॅक नाही. तर अद्रकीचे फुटवे, क्वालिटी, ग्रीनरी जर आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल. तर आपण फुटवे मोजूया की अद्रकीला सध्याच्या घडीला फुटवे किती आहे आणि कांडी कशी डेव्हलप होते. थोडं समोर घ्या कॅमेरा. तर आपण बघू शकतो पहा, ह्या अद्रकीला आपण सॉईल ग्रो, ग्रो 77, अमृत, रोबोट गोल्ड आणि आता नंतर यांनी ग्रो वरदान सुद्धा सोडले आहे आणि ब्रह्मास्त्राची बकेट हा अजून सोडायची बाकी आहे.
अजून घरी पडलेली आहे ते. थोडाच बाकी आहे.
तरी पण म्हणजे किती तुफान रिझल्ट आहे हे आपण बघू शकतो. आपण बाकी प्लॉट पण बघू शकतो की एक सारखा प्लॉट आहे, कुठंच खालीवर प्लॉट नाही. आणि विशेष म्हणजे ह्या वर्षी सडीचं प्रमाण खूप जास्त आहे, अद्रकी लागत आहे, परंतु ह्या प्लॉटमध्ये कुठंच एकही कोंब जे लागलेला नाही आहे, पूर्ण एक सारखे आहे आणि स्टंप सारखे. आपण याचे जर फुटवे मोजले तर प्रत्येक जो खांडा आहे त्याचे फुटवे आपण मोजू, तर या फुटवे पण आपण मोजू शकतो.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 13 फुटवे वर आलेले आहे आणि काही फुटवे साईडनं आहे. म्हणजे सरासरी जर विचार केला 15-16 फुटवे तर आहेच.
15-16 फूट.
तर तुम्ही ह्या कंपनीचे जे प्रोडक्ट वापरले सुरुवातीपासून, तर तुम्हाला असं वाटलं का की खरंच याचे जबरदस्त रिझल्ट आहे आणि लोकांनी वापरले पाहिजे? कसं वाटतं?
रिझल्ट म्हणजे लय भारी रिझल्ट आहे. आता आपण वापरलं ना पहिलंच, त्याच्यामुळे रिझल्ट एकदम भारी आहे.
बरोबर. बरं, बाकी शेतकरी आता गावातले जे प्लॉट आहे तुमच्या अद्रकीचे, ते प्लॉटामध्ये याच्यामध्ये बदल आहे का असेच आहे की याच्यापेक्षा खराब आहे, जास्त भारी आहे, कसं आहे?
एकदम. आणि त्या याच्यापेक्षा भारीच सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये भारीच आहे.
<laughs> म्हणजे त्यांचा प्लॉट पूर्ण गावात एक नंबरचा क्वालिटीचा प्लॉट आहे. कोणी पण ह्या प्लॉटमध्ये आल्यानंतर हाच प्रश्न करतो की नेमकाला काय वापरता. हे जैविक प्रोडक्टची खासियत आहे की सड लागत नाही आणि उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होते आणि खर्च सुद्धा असं काही खूप मोठा खर्च आहे अशातला काही भाग नाही. खूप कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त आपण ग्रोव्हिजनच्या माध्यमातून काढून देत असतो शेतकऱ्याला. तर सर, तुम्ही ह्या प्रोडक्ट वापरून शिने समाधानी आहात का?
समाधानी म्हणजे लय समाधानी आहे.
<laughs>
आता इतका जर माल निघून राहिला तर काय पाहिजे अजून?
बरोबर आहे की आजची जर कंडिशन बघितली तर असं वाटतं ही अद्रकीचा जो ॲव्हरेज आहे 300 प्लस निघाला पाहिजे, याच्यापेक्षा जास्तही निघू शकतो. परंतु आजची कंडिशन बघितली तर 300 प्लस निघण्याची 100% खात्री आहे. आपण फुटवे अजून बघू दुसऱ्या बेडमध्ये. आपण बघू शकतो की फुटव्याची जाडी विशेष म्हणजे पहा की जाडी एवढी जबरदस्त आहे की ते लगेच लक्षात येते पाहिल्यानंतर. खूप जबरदस्त जाडी आहे. प्रत्येक जो स्टंप आहे खूप जाड निघतोय आणि जास्त क्वांटिटीमध्ये निघतोय. तर चालेल, धन्यवाद तुम्ही ग्रोव्हिजनला मुलाखत दिल्याबद्दल.